नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. काही महिन्यापासून राज्य सरकारनेही नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देण्याचे जाहीर केलेले आहे. मात्र एक हप्ता दिल्यानंतर अद्यापही राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता वितरित करण्यात आलेला नाही. केंद्र शासनाकडून देशातील शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये अनुदान देण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही महत्त्वाकांक्षी योजना दोन हजार एकोणीसमध्ये सुरू केलेली होती. केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून वर्षातून तीन वेळा प्रत्येकी दोन हजार रुपये संबंधित पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. याच धर्तीवर राज्य शासनाकडूनही केंद्राप्रमाणेच नमो शेतकरी योजनेची वर्षाला सहा हजार रुपयाची रक्कम तीन टप्प्यात शेतकऱ्यांना देण्याची घोषणा केलेली होती. त्याचप्रमाणे राज्य सरकारने केंद्र शासनाच्या सोळाव्या हप्त्यासोबत शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचा हप्ता वितरित केलेला होता. जून महिन्यात केंद्र शासनाने लाभार्थी शेतकऱ्याच्या खात्यात सतरावा पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित केलेला आहे. मात्र अद्यापही शास राज्य शासनाचा दोन हजार रुपयाचा हप्ता वितरित करण्यात आलेला नाही. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता वितरित केलेला नाही. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निवडणुकीच्या तोंडावर राज्य शासनाकडून विविध घटकासाठी लाभार्थ्याच्या योजना जाहीर केल्या जात आहेत. मात्र नमो शेतकरी योजनेचा निधीचा दुसरा हप्ता वितरित करताना राज्य सरकार आखडता हात घेत आहे. शेतकऱ्यासाठी हात आखडता आखडलेला आहे. तर नमो शेतकरी योजनेचा राज्य सरकारने शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये केंद्र सरकारप्रमाणे देण्याचे जाहीर केलेले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना केंद्र आणि राज्य सरकार असे मिळून वर्षाला बारा हजार रुपये मिळणार आहेत. केंद्र सरकारने सोळावा हप्ता टाकल्यानंतर राज्य सरकारनेही त्यासोबत दोन हजार रुपयाचा हप्ता टाकलेला होता. जून महिन्यात केंद्र सरकारने सतरावा हप्ता वितरित केला. मात्र राज्य सरकारने अद्यापही दुसरा हप्ता दोन हजार रुपयाचा हप्ता वितरित केलेला नाही. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसारख्या लोकप्रिय योजनांची घोषणा केलेली जात आहे, तर दुसरीकडे शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता देताना राज्य सरकार आखडता हात घेत असल्याची चर्चा शेतकऱ्यांमध्ये आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.